नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण अ, जाणून घेऊया हरभरा पिकावरील मर रोगाबाबत. तर अ, आता हरभरा पीक हे वाढीच्या अवस्थेत असून सुरुवातीच्या काळामध्ये आपण मर रोगावरती लक्ष देणे फार महत्वाचे आहे. तर अ, शेतकरी बंधूंनो, वातावरणातील बदल आणि बीज प्रक्रियेचा अभाव यामुळे सध्या हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. मर रोग हा बुरशीजन्य रोग असून हा फुझेरियम या बुरशीमुळे होतो. या रोगाची लक्षणे साधारणपणे पेरणीनंतर तीन चार आठवड्यांनी दिसून येतात. पीक अ, वाचवण्यासाठी मर रोगाची लक्षणे ओळखून वेळेच आपल्याला नियंत्रण करणे फार गरजेचे आहे. तर अ, शेतकरी मित्रांनो, मर रोगाचा प्रादुर्भाव जर आपल्याला बघायचा असेल तर अ, प्रथम पाने पिवळसर होतात आणि अ, सुकतात. जर हरभरे झाड आपण उपटून बघितले तर मरग्रस्त झाड हे इझिली उपटल्या जाते. हे बघा, याच्यावरती जी मुळं आहेत ह्या नष्ट झालेल्या आहेत. तर म मर रोगग्रस्त झाड हे पिवळे पडून कालांतराने सुकते व नंतर हे झाड पूर्णपणे मरून जाते. रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यास झाडांची संख्या कमी होऊन पीक विरळ होते. परिणामी आपल्या हरभरा पिकाच्या उत्पादनामध्ये घट येते. तर अ, यासाठी हरभरा पिकाच्या मर रोगाचं नियंत्रण करणे फार गरजेचे आहे. तर आता आपण नियंत्रण करण्यासाठी ट्रायकोडर्मा विरिडी या जैविक बुरशीचा आपण आपल्या मर रोगाच्या व्यवस्थापनासाठी वापर करू शकतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.